नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला बाजारामधील खिलार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती, गाईचं वेत, दुधाचं प्रमाण, किंमत आणि राहिलेले बाकी दिवस याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये खिलार गायींसोबतच खिलार खोंड, खिलार बैल, खिलार शर्यतीची बैल हे मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात. ह्या बाजारामध्ये शेळी, बोकड, मेंढी, HF गाय, HF पाड्या, म्हैस बाजार सर्व काय तुम्हाला एका ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तर आता जाणून घेऊयात खिलार गाई बाजार याबद्दल सविस्तर माहिती. काय म्हणता गायची किंमत? 20,000 रुपये. वेत किती आहे? वेत
ते तिसरं
तिसरं वेत आहे. आता वळ कोणता भरलेला आहे? काय
ओळ नाही ट्रॅक्टर.
डॉक्टरकडे सिमेंट भरलेलं आहे. बरं, दिवस किती बाकी आहेत?
अजून काय मांडलंय घरी आता कोणाला कोणाला माहिती.
बरं, दुधाला कसे आहे काय?
गाई दूध काढून देते.
बरं, किती निघते दूध?
दूध काय घालेल तसं खायला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझा नंबर नाही की मला.
मोबाईल नाव सांगा.
अंकुश मेटकरी, गाव सांगोलाच.
गाव? सांगोलाच गाव आहे.
हा.
नमस्कार मामा, काय म्हणता गायची किंमत?
गाईचं काम 25,000.
25,000 रुपये. वेत किती आहे?
हे दुसरं तिसरं चाललंय आता.
तिसरं वेत आहे. आता गाभण आहे. किती दिवस बाकी आहेत?
अजून 3 महिने.
3 महिने बाकी आहेत. सिमेंट कोणतं भरले का ओळ भरलाय?
ओळ भरलेला
कुठला ओळ भरलाय?
नंदेश्वर सर.
नंतर ओळ भरलाय. दुधाला कसे आहे काय?
काय दुधाला आम्ही काय दूध काढलेलं नाही त्याचं.
वासाला पाचता असतं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही माझा. ना ना सौभाग्याना
नाव सांगा.
द्या की नंबर आहे.
चौगुले.
अहो, लांब जात काय होत नाही, द्या.
नाही नाही, व्हायचं नाही काय.
नाव काय?
सौभाग्याना चौगुले.
बरं, चौगुले. गाव?
शिरनार घे.
काय म्हणता गायची किंमत?
गायची 22.
22,000. सोबत काय?
कोंड आहे.
खोंड आहे. खोंड किती महिन्याचा आहे?
4-3 महिन्याच असेल.
बरं, आता काय गाय गाभण नाही?
गाभण आहे 15 दिवसात.
15 दिवस भरलेले, पण नक्की नाही अजून काय.
हा, नक्की नाही. हा,
दुधाला कसे आहे?
दुधाला बरे 1 लिटर लिटर देते.
1 लिटर निघतंय. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सचिन गेजगे, 9765318310, अकोला.
गाव? अकोला.
काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत 30,000 सांगितली.
30,000 रुपये. वेत किती आहे?
एक दुसरा आहे.
दुसरं वेत आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
2-3 दिवस बाकी आहेत.
3 दिवस बाकी आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला देते, काढोही देते, 1-1.5 लिटर दूध देते.
1 लिटर निघतंय वासरू पाजून. वळ कोणतं भरलेलं आहे काय?
विरकरवाडीचा.
विरकबडे. काय त्यांचं नाव?
ईश्वरा खोत.
ईश्वर खोत. शेवट कितीला द्यायची सोडायची?
द्यायची 22-23 हजार.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आमचं नाव किरण अरुण विरकर.
मोबाईल.
नंबर 9309464522.
विरकरवाडे.
विरकरवाडी.
बरं बरं, ह्या गाईचं वेत पहिलं आहे.
हे तिचं पहिले यात आहे. हां, पहिले येत आहे तिचं.
किती म्हणता किंमत? 17,000ला एक.
तिचं 17,000 किंमत सांगतो या.
वेत किती आहे?
ती चौथा महिना आहे तिला, गाभण आहे.
पहिल्यांदाच आहे. वळ कोणता भरलेला आहे?
वळू आपल्याकडचाच भरलाय.
बरं, कोणाचा?
मारुती खंडोबा दावले, उंबरगाव, दिघंची बसलं.
कुठलं गाव? बरं, हिचं काय सांगताय या गाईचं?
तिचं पण 17 सांगतोय.
17,000 सांगताय.
तिला पण चौथा महिना आहे.
बरं, तिला बी तोच वळू भरलेला आहे का?
तोच वळू भरला.
काय मालकाचं नाव काय वळवाल्या त्या?
मारुती खंडोबा दावले नाव आहे मालकाचंच.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव मारुती खंडोबा दावले. मोबाईल नंबर आहे 7776018094.
बरं, शेवट सोडायची कुठं जोडी?
जोडी 30,000 रुपयाला देऊन टाकू.
बरं, काय म्हणताय कालवडी किंमत काय म्हणताय?
16,000.
16,000. किती वर्षाची आहे?
15 महिन्याचे.
15 महिन्याची आहे. बरं, आता लागवड योग्य झालेली आहे?
नाही.
नाही अजून. नाव आणि mobile number.
Ashish Gaikwad. Mobile number 9156077047.
गाव?
Pangri, तालुका माण.
बोला.
गाय आणि खोंड, किंमत 22,000 रुपये. वेत किती आहे मामा?
दुसरं
दुसरं वेत. दुधाला कसे आहे? दुधाला
म्हण ना.
एक एक लिटर निघते. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रमेश काळे, 9822615332.
मोबाईल. गाव?
गाव करमाळा. बोला की. म्हणणं तो म्हणजे कळेल मला. मला मागतात ना कोणते तू म्हण नाही बाबा ह्या रुपयाला.
काय म्हणता गायची किंमत? काय सांगता किंमत? 20,000 रुपये. वेत किती आहे? पाचवं वेत आहे. दुधाला कसे आहे? 3 लिटर चालते. आता दिवस किती बाकी आहेत? 3 महिने बाकी आहेत अजून. ओळ कोणता भरलेला आहे काय? डॉक्टरकडून सिमेंट भरलेलं आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
धनाजी जाधव, 7350733459.
गाव?
म्हसवड.
म्हसवड. म्हसवडमध्ये कोणतं?
वरकुटे म्हसवड.
म्हणता किंमत?
किंमत हिची 30,000.
बरं, वेत किती आहे?
यात ते दुसरा आहे.
दुधाला कशी आहे काय?
दुधाला 2 लिटर देते.
बरं, दिवस किती बाकी आहे आता?
आता 15 दिवस राहिले ते.
बरं, हिला वळू कुठला भरलेला आहे?
वळू शिदवाडीचा.
काय नाव त्यांचं?
चेअरमन रामचंद्र जाधव.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगतोय, मोबाईल नंबर सांग.
9657 9657 1197 28.
कितीला घेतली गाय? 40,000 रुपयाला. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दुधाला कशी आहे काय? 8 लिटर चालते एका टायमाला, दोन टायमाला एका टायमाला 2.5 लिटर एका टायमाला ना? काय म्हणता गायची किंमत?
25,000 रुपये.
25,000 रुपये. वेत किती आहे?
दुसरे.
दुसरं वेत आहे. दुधाला कशी आहे?
दूध 2-2 लिटर देते.
मग आता गाभण आहे का?
हो, आता एक महिना टाईम आहे.
बरं, वळू कोणता भरला आहे त्याला?
हे हे मैसुरी.
बरं, कुठला भरलेला आहे गाव?
गोतोंडी.
गोतंडी. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Laxman Mariba Waghmode.
Mobile.
Mobile number 9665 9665 203017.
बरं, गोतंडी.
गोतोंडी, इंदापूर तालुका.
काय म्हणता किंमत?
किंमत सांगते 35,000.
35,000 रुपये.
हां, व्यथीचं तिसरं आहे पोटातलं.
वेळ किती आहे? दिवस किती बाकी आहेत अजून?
एक 10 दिवस बाकी आहेत बघ, वरच्या दिवसावर आहे.
दुधाला कसे आहे?
दूध तिचं काढलं की 2-2 लिटर दूध काढलं सकाळ 2 संध्याकाळ 2.
बरं, आता वळू कोणता भरलेला आहे?
आमच्या इथं वळ एक आहे काळे बघ, आपण त्यांचा वळ भरलाय.
बरं, शेवट सोडायची कुठपर्यंत काय?
25पर्यंत आलं तर सोडू की.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव साहेबराव वाघमोडे, मोबाईल नंबर 9960468229.
गाव?
माळशिरस.
काय म्हणता गायची किंमत?
गॅस किंमत 30,000 रुपये.
30,000. खाली काय?
खाली कालवड आहे.
कालवडून गाय दोन्ही पण?
हां, कालवड गाय.
30,000 रुपये.
हां, दुसऱ्यांदा येईल.
वेळ किती वेळ गायचा? बरं, आता गाभण आहे का?
आता गाभण नाही, आता 3 महिन्याची वेलेली आहे.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला सकाळी 1.5 लिटर देते कालवड पिऊन आणि संध्याकाळी कालवड पिऊन 1.5 लिटर.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव माझं मच्छिंद्र गौंड. मोबाईल नंबर आहे 8135946578.
शेवट सोडायचे काय?
शेवटचे सोडायचे 25ला द्यायचे.
ठीक.